तर आम्ही औंध हॉस्पिटलला आलोय. तर आता 1 वाजेपर्यंत केस पेपर भेटणार होता, तर 1 वाजून गेले. तर आता आम्हाला 4 वाजेपर्यंत थांबायला सांगितलं. 4 वाजता परत चालू होणार. तर आम्हाला उशीर झाला, तर आम्हाला काही केस पेपर भेटला नाही. तर आम्ही 4 वाजेपासून इथं थांबणार आहे. तर तुम्हाला त्या आजूबाजूची माहिती सांगते तुम्हाला या इकडे औंध हॉस्पिटलची. तर काही झाड आहे, किती वर्षाचं पुराणं झाड आहे, कशाचं झाड आहे तुम्ही ओळखू शकता का? हो का, हे पिंपळाचं झाड बघा, हे कधी लावलेलं असेल, त्याची तार तुटून जाळ्यामध्ये पार उठून गेल्या, पार आतमध्ये बसल्या त्याच्या जाऊन. कधीच झाड आहे का हे? पारंब्या त्याच्या पिंपळाच्या झाडाला पण असते का असल्या पारंब्या? वर पिंपळाचं झाड आहे, जुनं पुराणं झाड आहे. तर इथं बसायसाठी, व्यायाम करायसाठी इथं खेळणी बिळणी आहेत माणसाला, लोकांना इथं लोक इथं खेळतात, मुलांना घेऊन खेळतात, लोक येऊन बसतात इथं. काही असं फिरवायचे, खेळ खेळायचा इथं लहान लेकरांनी, हे पण खेळायचं सगळं इथं टाइमपाससाठी हो, दुसरं काही नाही, टाइमपाससाठी. तर ही गाड्याची पार्किंग करायला एवढी मोठी जागा ठेवलेली वाटतं. इकडे तर काय दिसतच नाही बाबा, हे लय जुनं पुराण दिसते, कधीचं काय आहे काय माहीत नाही. आता आम्ही मस्तपैकी वडापाव खाल्ला, वडापाव नाही भजी, भजी खाल्ली, वडापाव खाल्ला, वडापाव नाही खाल्ला, भजी खाल्ली, चहा पेला. आता इथं पाऊसच येणार आहे, आता इथं काय थांबून जमणार नाही. चल आतमध्ये बसू तिकडे. आतमध्ये जाऊन बसतोय. बारीक बारीक पाऊस येतोय, तर आम्हाला छत्री बित्री काय सुद्धा आणली नाही, छत्री नाही जवळ काय नाही, नुसतंच हात हलवीत आणि भात कालवीत आलोय आम्ही सोबत. काय करणार आता? आता कसं पाऊस जर आला तर पंचायत आहे का नाही, भिजायचीच पाळी. जाऊ दे आता. हे दवाखाना एक माझ्या मागं लागलाय ना, मला नाही तर पोराला, पोराला नाही तर मला, हे सारखं आमच्या मागं लपडीच आहे ती दवाखान्याची. आता झोप येईना मला म्हणून दवाखान्यात आले. झोप तर मेन महत्त्वाची असते का नाही माणसाला, झोपच नाही. पण एक दिवस म्हणजे असं नाही की 2-3 तास झोप नाही आली आणि परत आली, असं पण नाही. अख्खी रात जाग, उगाच इकडून तोंड तिकडं, तिकडून तोंड इकडं, उघडले डोळे की भूताचं चित्र समोर दिसतं, काय पण दिसतं. येड्यावर उगाच जीव झाला नुसता.
तर परेशान जीव झाला. तर 2 दिवसांनी ते पण एकदा यांची झोप. रोज तर कुठलं, रोज नाही, दिवसाआड. 2 दिवस झाले, 2 दिवस जागायचं, तिसऱ्या दिवशी कुठं 12च्या पुढून 1-2च्या नंतर किंचित 3 वाजता समजा 4-5 वाजेपर्यंत बस 2-3 तास झोप झालं. मग परत टक्कू टाळून दुधानाला जाळ घालीत बसायची पाळी. हे का असं होत असेल, काही बिघडत चाललंय ते दाखवायसाठी आले मी. म्हणलं झोप का नाही येते म्हणून आले, दुसरं काय नाही. मस्त झोके खेळायला. तसं भारी आहे दवाखाना बरं का. सगळं सगळे ह्याचा उपचार होते, सगळ्या आजारावर उपचार होते. है ना. लहानपणची मजा वेगळीच असते नाही का. झुला झुलायचं. बस इथं जर तू पण. त्यांना रोज वेगवेगळं बघायला भेटत बस ना. हं? त्यांना रोज वेगवेगळं बघायला भेटत असतं. कोणाला काय झालं काय माहित नाही. बारीक पोरग आहे बघ, बारीक मुलगा आहे म्हणून. कशाचा आजार आता कोणाला कशाचा आजार.